स्वप्न असतं. एका वर्गात 50-60 विद्यार्थी असतात, एखादाच IPS होतो, एखादा कलेक्टर होतो, सगळेच IPS होत नाही. हा. कुस्ती करा पैलवान, गतिमान कुस्ती करा. चौदंडी झाली, गर्दन खेच झाली, बात्यातले बाण बाहेर करा, धनुष्यावर योजना करा. कोपराचा घुटना मानेवर ठेवलेला आहे. शाहरुख खानने कब्जा घेतलेला आहे अभि ननवरे पैलवानचा. अभि ननावरे पैलवान खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. असं मैदान, असं प्रेक्षक धन्यवादास पात्र आहेत. गतिमान युग आहे, धक्काधक्कीचं जीवन आहे. 10 मिनिटं कोण कोणासाठी थांबत नाही, पण गेले 4 तास झालं एवढं मोठं प्रेक्षक कुस्तीसाठी थांबलेलं आहे. कारण ही आपली अस्मिता आहे, आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच न्यायानं आज कुस्तीवरती एवढी मोठी उधळण होते. शाहरुख खान. गणेश दांगट वस्तादचा पट्टा, हनुमान आखाडा पुणे, करमाळ्याचं वर्ग विजय झालं, करा टाळ्या. बस. आणि शाहरुख खान पैलवानला शिवाजी लोकरे.